हॅलो मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल. आज आपण जो समोरचा वयवारीचा टॉपिक या व्हिडिओमध्ये भाग दोनचा घेऊन आलो. ठीक आहे, मागच्या व्हिडिओमध्ये आपण टाईप पाचपर्यंत बघितलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण समोरच्या आपण टाईप बघणार आहोत. ठीक आहे, चलो पहिला प्र प्रश्न चालू सुरू करूया. तर बघा, पहिल्या प्रश्नामध्ये काय विचारलेलं आहे, ए व बीच्या वयाचे गुणोत्तर दोनास पाच आहे, चार वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर पाचास अकरा होईल, तर एचे आजचे वय काढायचं आहे. मग काय करायचं, जे गुणोत्तर दिले ते लिहून टाकायचं, दोनास पाच गुणोत्तर, बरोबर आहे. हे काय वर्तमानमधलं आहे म्हणजे प्रेझेंटमधलं, आणि चार वर्षानंतर हे फ्युचरमधलं आहे, मग पाचास अकरा लिहून घ्यायचं. आता बघा या दोन्हीमधलं आता रेशो तर भेटले आपल्याला, या दोन्हीमधलं फरक कितीचा आहे बघायचं. दोन आणि दोन आणि पाचमध्ये तीनचा फरक आहे आणि पाच आणि अकरामधले सहाचा फरक आहे. आता अशा वेळेस काय करायचं, दोन्हीचा फरक सेम आला पाहिजे, तर आपल्याला एचे वय आजचे वय काढता येईल, बरोबर. आता सेम आणण्यासाठी आपण काय करतो बघा, दोन्हीचा जो फरक आहे ते पहिले लिहून घेऊ, सहा आहे आणि या दोन्हीचा फरक किती आहे, तीन आहे, इथं तीन लिहून घेऊया. आता काय करायचं, जो फरक आहे फरकमधला एल सी एम काढायचं. तीन आणि सहाचं एल सी एम मित्रांनो काढायचं आहे. तीन आणि सहाचं एल सी एम किती आहे, सहा आहे. मग काय करायचं, जो फरक आहे खालचं इथं सहा फरक लिहून टाकायचं आणि वरी पण काय करायचं सहा फरक लिहून टाकायचं. आता किती पट झाले, याचं एक पट झाले, सहा गुणिले एक म्हणजे सहा एक सहा, याचं किती पट झाले, इथं दोन पट झाले, म्हणजे तीन गुणिले दोन सहा झाले की नाही, मग दोन पट झाले. आता करायचं काय बघा, या दोन्हीमधलं कोणते एक रेशो घ्यायचं, मी प्रेझेंटचा घेतो आणि कशासोबत गुणाकार करायचा, तीन सोबत नाही करायचं, जो आपण पट केला ना दोन सोबत, दोन सोबत गुणाकार करायचा, बे दोन्ही चार आणि बे पंच दहा, जो फ्युचरचा रेशो आहे जसेल तसं लिहून टाकायचं. आता इथं दोन्हीमधला जो फरक आहे सेम आला मित्रांनो सहा वर्ष. आता विचारलं का आपल्याला की एचे आजचे वय किती, बरोबर आहे. आता काय करायचं, जो एचा आजचं वय हे असणार चार, मग इथं चार लिहून घ्यायचं आणि गुणिले करायचं. चार वर्षानंतर विचारलेलं आहे आपल्याला, चार वर्षानंतर मग काय करायचं, याच्यामध्ये चार गुणाकार करायचं, चार चौक सोळा, म्हणजे एचे आजचे वय किती असणार सोळा वर्ष. ऑप्शनमध्ये नाही आहे पण आपण कुठेतरी एक टिक मार्क करूया, म्हणजे इथे सोळा वर्ष लिहून घेऊया, म्हणजे एचे वय किती असणार सोळा वर्ष असणार आहे. समोरचा प्रश्न बघूया टाईपचं. या ठिकाणी दुसरा प्रश्न आहे बघा त्या टाईपमधलं, ए व बीच्या वयाचे गुणोत्तर तीनास पाच आहे, सहा वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर सहा सहास अकरा होईल, तर एचे आजचे वय काढायचे आहे. बघा सेम आहे पण इथं थोडा आपण बघा फरक काढूया, बघूया किती. पहिले काय करू आपण, आहे तसं जो आपल्याला दिलेलं आहे ते लिहून घेऊया. गुणोत्तर किती दिलेले तीनास पाच, हे वर्तमानचं आहे आणि बघा सहा वर्षानंतरचे वय किती आहे सहा अकरा आहे. ठीक आहे, आता याचं करायचं काय बघा, आता यांचा फरक बघायचं, याचा फरक कितीचा येतोय, याचा फरकचं बघ बघितलं तर दोनचा फरक येतोय आणि इथं पाचचा फरक येतोय, बरोबर आहे. म्हणजे खूप म्हणजे हे ताळमेलचं झालं म्हणजे काय फरकच भेटत नाही. मग काय करायचं बघा, एल सी एम काढायचं, दोन आणि पाच एल सी एम दहा आहे, बरोबर आहे, इथं दहा लिहायचं आणि वरी पण काय एल सी एम दहा समजण्यासाठी लिहायचं लिहितोय. ठीक आहे, तर बघा असं काय बघा किती पट झाले, हे दोन पट झाले आणि हे किती पट झाले, इथं पाच पट झाले, पाच पट म्हणजे पाच गुणिले दहा व्हायले. मग काय करायचं आता अशा वेळेस जर आलं तर काय करायचं, गुणाकार करायचं दोन्ही साईडला, इथं पण पाचनं वरच्याला पाचने गुणाकार करायचं ठीक आहे. आणि इथं पण काय करायचं, गुणिले पाचनंच करायचं आहे. आपलं नवीन बघा नवीन गुणोत्तर मिळून जाईल वर्तमानमधलं. इथं पंधरा आहे, ठीक आहे. नंतर काय करायचं, पाचा पाचा पंचवीस होते. परत बघा इथं पण करावंच लागेल, कारण इथं आपण जर असं घेतलं डायरेक्ट घेतलं तर तो फरक निघणार नाही, म्हणून काय करावं लागेल, त्याला जो आपण पट केले त्यासोबत काय करावं लागेल, गुणाकार करावा लागेल, ठीक आहे. तर बघा आता कसं करायचं, आता बघा इथं दोन आहे ना, इथं दोन आहे, यासोबत गुणाकार दोन्हीच करायचं. इथं पण काय करायचं, दोन्हीच गुणाकार करायचं. साईन दोन्ही बारा होते आणि नंतर किती अकरा दोन्ही इथं बावीस होतात. हे झालं रेशो, याचं काही काम नाही आता, ठीक आहे, याला विसरून जा. आता बघा आता करायचं काय, इथं रफ करून टाकतो मी, ठीक आहे, दुसरं अजून सॉल्व करण्यासाठी समोर. तर बघा आता काय करायचं आहे की याला सॉल्व करायचं आहे. आता सॉल्व करताना काय करायचं की याच्यामधला जो फरक आहे कशामधलं, की जो पंधरा आणि आता बघा इथे कसं झालं आहे, तर बघा आता काय करायचं, आता हे सहा वर्षानंतरच आहे, हे प्रेझेंटचं आहे. या कितीनं वाढलं बरं रेशो हे, इथं किती रेशोनं वाढले बघा, इथं इथं रेशो बघा तीननं वाढलं, म्हणजे तीन युनिट झाले. किती न वाढले, तीन, मग इथं लिहितो तीन युनिट, युनिट बरोबर, तीन युनिट रेशो आहे. युनिट म्हणजे काय, रेशो असते. आणि किती, सहा वर्षानंतर, सहा वर इथं लिहून टाकायचं. आता बघा आता तीन युनिट बरोबर सहा होते, तर एक युनिट बरोबर काय होते, दोन होते, बरोबर आहे. म्हणजे काय होणार, इथं दोन लिहिणार. आता काय करायचं, जो आपलं विचारलं काय एचे वर्तमान वय, आधी इथं पंधरा आहे, मग काय लिहायचं, पंधरा गुणिले इथं काय करायचं, जो दोन युनिट आहे इथं गुणाकार करायचं, म्हणजे एचे आजचे वय किती असणार, तीस वर्ष. बघा या ठिकाणी आपण पाचवा सहावा टाईप बघितले, आता समोरचा टाईप बघूया. टाईप बघा सातवा आहे या ठिकाणी. सातवा टाईपमध्ये प्रश्न दिला बघा, तीन भावाचे आजच्या वयांची बेरीज बेचाळीस वर्ष आहे. दहा वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर एकास दोनास तीन असे होते, तर सर्वात लहान भावाचे आजचे वय काढायचे आहे. आता बघा इथं असं प्रश्न आला तर पहिले आपण पूर्वीमध्ये जाऊ. बघू पूर्वीचे गुणोत्तर दिले एकास दोनास तीन, या सगळ्यांची बेरीज करा, सहा होते. आपण काय पहिले सहा इथं एक्स म्हणू, ठीक आहे. आता काय करायचं आहे, दहा वर्षापूर्वी तिघाचे भाव तिघाचे भावांचे पडायला लागेल पूर्वी दहा दहा, बरोबर आहे. म्हणजे पहिल्या भावाचे दहा, दुसऱ्या भावाचे दहा, तिसऱ्या भावाचे दहा, असे म्हणून किती झाले तीस. मग काय करायला लागेल तर अधिक तीस समजण्यासाठी, ठीक आहे. आणि वर्तमानमध्ये त्यांचं किती आहे वय, पंचेचाळीस आहे, सॉरी बेचाळीस आहे, ठीक आहे. आता करायचं काय आपल्याला, कशामध्ये काढायचं आहे, आजच्या वेळी काढायचं आहे. मग काय करायला लागेल, जो तीस आहे तीस, आता तीस वजा बेचाळीस करायचे, तीस वजा बेचाळीस जर केलं आपण तर किती होते बघा, इथं सहा सहाच राहणार, बरोबर आहे. आता आपण डायरेक्ट सॉल्व करूया एक्स न लावता. तर बघा तर किती होतात बेचाळीस, बेचाळीसमधून ते एक मिनिट हं, किती होतात बेचाळीसमधून तीस गेले किती राहतो इथं बघा बारा राहतो. मग काय करायचं बारा, काय करायचं, जो इथं सहा आहे ना इकडं आल्यावर का भागाकारमध्ये जातो, सहावर येणार, ओके. तर काय होणार बघा सहावर येणार आणि छेदामध्ये काय असणार बारा असणार, सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, बरोबर आहे. तर आता आता काय विचारलं आपलं आजच्या वेळी काढायचं आहे लहान भावाचं, याच्यामध्ये बघा गुणोत्तर तिथे एक आहे, मग लहान भावाचं एक आहे, बरोबर आहे. आता एक लिहायचं नाही, दहा वर्षापूर्वीचं दहा दहा आहे ना दहा, याच्यामध्ये काय करायचं दहा ॲड करायचं, म्हणजे किती होतात? दहा आणि दोन बारा. म्हणजे लहान भावाचं जो आजचं वय असणार किती असणार? बारा वर्ष. ऑप्शन नंबर कुठं दिसतो? ऑप्शन नंबर ए याचं उत्तर असेल या ठिकाणी. ठीक आहे, समोरचा प्रश्न बघूया. सेम प्रश्न आहे बघा, टाईप सातवा मधला दुसरा. तीन भावाच्या आजच्या वयांची बेरीज ऐंशी वर्ष आहे. पाच वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर एक पाच सात असे होते, तर सर्वात मोठ्या भावाचे आजचे वय काढायचं आहे. बघा, मागच्या मागचा प्रश्न लहान भावाचं होतं, आता या प्रश्नामध्ये मोठ्या भावाचं वय आहे. सेम तसंच करायचं आहे. पहिले काय करायचं, पहिले जो पाच वर्षापूर्वीचे गुणोत्तर आहे ते लिहून घ्यायचं, त्यांची बेरीज करायची. म्हणजे पाच वर्ष गुणोत्तरांची बेरीज किती आहे? बा सात आणि पाच बारा आणि एक तेरा, बरोबर आहे. हे तेरा इथं एक्स लिहून टाकायचं समजण्यासाठी. ठीक आहे, आता बरोबर काय करायचं आहे की प्रत्येक भावाचे पाच पाच वर्ष ॲड करायचे. आता त्यांचे बघा, त्याच्या पहिले तीन भावाचे आजच्या वेळी इथं ऐंशी ऐंशी लिहून घ्यायचं आणि काय करायचं, प्रत्येक भावाचे पाच वर्षापूर्वीचे म्हणजे पाच पाच वर्ष त्याच्यामध्ये ॲड करायचे. तीन भाव किती होतात? पाच त्रिक पंधरा, म्हणजे वजा काय करायचं म्हणजे पंधरा वजा करायचं. ओके, आता बघा तेरा जसं राहतं तसं ठेवा. आणि बघा आता ऐंशीमधून पंधरा पंधरा गेले पासष्ट राहतो. आता इथं इथं भागकार, इथं गुणाकार, इकडं भागाकारमध्ये येईल तेरा, बरोबर आहे. मग तेरा एका तेरा, तेरा पंच पा तेरा पंच पासष्ट, बरोबर आहे. पाच झालं. आता करायचं काय, सगळ्यात मोठा भाव जो विचारलेला आहे याच्यामध्ये सगळ्यात मोठा भाऊ बघा किती आहे, सात आहे. मग गुणिले सोबत सात करायचं. आणि हे बघा पाच वर्ष आहे, पाच वर्षापूर्वी म्हणजे पाच वर्षाच्यामध्ये ॲड करायचा असतो आपल्याला, आजचं वय निघून जाईल. बघा साता पाचा पस्तीस, पस्तीस पाच चाळीस, म्हणजे मोठ्या भावाचं आजचं वय किती असणार, चाळीस वर्ष. ऑप्शन नंबर ए याचं उत्तर असेल या ठिकाणी. ठीक आहे, समोरचा टाईप बघूया आता. बघा प्रश्न आठवा टाईप आहे. आठवा टाईपमधला पहिला प्रश्न आहे, काय दिलं बघा, वडिलांचे वय मुलांच्या वयाच्या तिप्पट आहे. बारा वर्षानंतर वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या दुप्पट होईल, तर वडील व मुलांचे आजचे वय आपल्याला काढायचं आहे. मग बघा याला सॉल्व कसं करायचं, पहिले काय करायचं बघा, इथून सुरुवात करायचं. बारा वर्षानंतर काय, बारा वर्षानंतर वडिलांचे वय मुलांच्या किती दुप्पट आहे. पहिले दुप्पट विचारलं, काय करायचं, या बारा वर्षां बारा वर्ष गुणिले दोन करायचं, किती चोवीस वर्ष, म्हणजे हे कोणाचं वडिलांचं वर्ष असणार. ठीक आहे, आता आपल्याला वडिलांचं वय बारा वर्षानंतर किती असणार, चोवीस असणार, बरोबर आहे. आता मुलांचं काढायचं आहे, मग आता वर्तमानमध्ये मुलांचं काढायचं म्हणून काय करायचं, बारा वर्ष याच्यामध्ये मायनस करायचं, बरोबर आहे. चोवीसमधून बारा गेले किती राहतो, बारा, म्हणजे मुलाचं आजच्या वेळी किती असणार, बारा असणार. मग नंतर विचारलं काय, आता मुलाचं वय निघलं, आता वडिलांचे वय काढायचं आहे आपल्याला आजचे वय. जर मुलांचं मुलाचं आजचं वय बारा असेल तर त्याचं वडिलांचं किती असणार, तिप्पट असणार, त्या मुलांच्या वयाचं तिप्पट आहे. तिप्पट म्हणजे गुणाकार तीन न करायचं, म्हणजे किती, त्या वडिलांचे आजचे वय किती असणार, छत्तीस वर्ष असणार, आणि मुलांचं किती, बारा वर्ष असणार. ठीक आहे, तर बघा तर ऑप्शनमध्ये किती पाहिजे होतं, इथं बारा वगैरे पाहिजे होतं. ठीक आहे, छत्तीस आणि बारा, ऑप्शन नंबर ए याचं उत्तर असेल या ठिकाणी. ठीक आहे, तर बघूया समोरचा प्रश्न. बघा प्रश्न समोरचा आहे, वडिलांचे वय मुलांच्या वयाचे तिप्पट आहे. दहा वर्षानंतर वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या दुप्पट होईल, तर वडील व मुलाचे आजचे वय काढायचं आहे. तर बघा ऑप्शनमध्ये फक्त मी वडिलाचं दिलेलं आहे. ठीक आहे, तर मुलांचं पण आपल्याला काढायचं आहे या ठिकाणी, दोन्ही पण काढू. तर पहिले काय होईल, दहा वर्षानंतर, बघा दहा वर्षानंतर बरोबर आहे, वडिलांच्या वय मुलाच्या दुप्पट आहे, म्हणजे पहिले ही लाईन काय दुसरी लाईनकडे विचार करायचं. मग दहाचे दुप्पट करा, म्हणजे दहा गुणिले इथं दुप्पट दिलं म्हणून किती होतात, वीस होतात, तर वीस लिहायचं. ठीक आहे, आणि वजा करायचं. आता वजा जर आपण दहा वर्षानंतर केले तर मुलांचं वय निघणार याच्यामधून, तर वजा दहा करायचे, म्हणजे वीसमधून दहा गेले दहा, म्हणजे ह्या मुलाचं वय असणार आजचं. ठीक आहे, आता नंतर काय विचारलं की तिप्पट, बरोबर आहे, मुलांचं तिप्पट वर्ष. बघा इथं काय दिले, पहिल्या लाईनमध्ये काय दिले की वडिलांच्या वय मुलाचं किती तिप्पट आहे. मग काय करायचं सरळ असं तिप्पट म्हणजे काय करायचं, गुणाकार करायचं आजच्या मुलांच्या वयाच्या सोबत. किती आहे इथं दहा आहे, गुणिले तीन करायचं, म्हणजे वडिलांचं वय निघून जाईल. दहा त्रिक तीस, म्हणजे वडिलांचे वय आजचे किती असणार तीस वर्ष, आणि मुलांचं किती असणार दहा वर्ष. पण ऑप्शनमध्ये फक्त वडिलांचं वय दिलेलं, आपण वडिलांचं गृहीत धरूया. बघा ऑप्शन नंबर सीमध्ये, आणि सी सोबत आपण मुलांचं दहा टाकूया. ठीक आहे, म्हणजे उत्तर काय असणार, सी असणार या ठिकाणी. ठीक आहे, तर बघूया समोरचा प्रश्न, समोरचा टाईप बघूया आता. बघा टाईप नववा आहे, नवामध्ये काय प्रश्न विचारलेला आहे, ए व बीच्या वयांची बेरीज पन्नास वर्ष आहे. पाच वर्ष आधी ए चे वय बीच्या किती सात पट आहे, तर ए आणि बीचे आजचे वय काढायचं आहे असा प्रश्न आहे. हे वर्तमानमधलं ज्यांची बेरीज आहे इथं बरोबर आहे पन्नास वर्ष, आणि पाच वर्ष आधी ए व बीचे सात पट होते. आता हे आपण सात पट आहे इथं आल्यामुळे काय करू आपण पहिले भूतकाळामध्ये जाऊया. ठीक आहे, तर कसं जायचं बघा, सात पट दिले, सात जशाला तसं लिहायचं आणि गुणिले करायचं पट विचारलं म्हणून. आता करायचं काय बघा, इथं दोन्हीची वर्तमानामध्ये बेरीज किती आहे पन्नास आहे, म्हणजे पन्नासमधून पाच वर्ष आधी मायनस जर केलं तर भूतकाळामध्ये येईल, म्हणजे पन्नासमधून पाच मायनस करायचं पंचेचाळीस, मग इथे लिहायचं पंचेचाळीस. ठीक आहे, आता या दोघाचा करायचं गुणाकार, या दोघात जर गुणाकार केला तर तीनशे पंधरा येतो. हे म्हणजे काय भूतकाळामध्ये यांची बेरीज होती. ठीक आहे, आता पट होती यांची. आता करायचं काय, तर आता जो पाच वर्ष आधी आहे, आधीमध्ये काय करायचं, आता इथं काय करायचं, आधी असल्यामुळे काय करायचं म्हणजे पाच वर्ष म्हणजे ॲड करायचे, किती होतात एकशे तीनशे वीस होतात, इथं तीनशे वीस झाले. आता बघा, आता आपण पूर्वीमध्येच आहे. ठीक आहे, साठ सा सात पट, सात पट आहे इथं, सात पटमध्ये एक ॲड करायचं आठ होतात. मग काय करायचं, इथे काय करू आपण, हे तीनशे वीस भागिले आठ करूया, आठ चुमा बत्तीस आणि हा शून्य इथं, म्हणजे हे कोणाचं वय झालं बरं, एचे झाले, आजचं वय झालं. याच्यामध्ये आजचं वय आपल्याला कुठ कोणाचं मिळालं आहे, एचं मिळालेलं आहे. ठीक आहे, आता आपल्याला काय विचारलेलं आहे, बीचं आजचं वय काढायचं आहे. मग इथं आपण बीचं आजचं वय लिहूया, ते एचं झालं. ठीक आहे, आणि याचं बीचं काढू. आता बीचं वे वय काढताना आजचं, तर जो आजचं बेरीज आहे ए आणि बीचं ते पन्नास आहे, मग इथं पन्नास लिहायचं आणि जो वर्त भूतकाळामधले चाळीस आहे म्हणजे त्यांचे तो वजा चाळीस करायचं. आता दोघात जर वजाबाकी केलं तर काय येतो, या दोघाचं वजाबाकी केलं तर दहा येतो. म्हणजे काय असणार की बीचे आजचे वय किती असणार, दहा वर्ष. म्हणजे आपल्याला ए आणि बीचे वय विचारलेलं आहे, तर जो ऑप्शन आहे बघा आपण दोन लिहिले नाही, एकच लिहिले. ठीक आहे, तर जो आजचं ए आणि बीचं वय म्हणजे एच एचं वय किती आलं इथं चाळीस आलं आणि बीचं वय दहा आलं. म्हणजे आपल्याला इथं बीचं वय लिहिले आपण चाळीस, ऑप्शन नंबर ए याचं उत्तर असणार. ठीक आहे, तर अशा ठिकाणी आपण प्रश्न बघितला. समोरचा प्रश्न बघूया. बघा टाईप जो दहावा आहे ते आपण बघूया. सीता व गीता यांचे वयाचे गुणोत्तर नवास चार आहे. जर पाच वर्षानंतर त्यांच्या वयातील फरक पाच वर्ष होत असेल तर आपल्याला जो सीताचा आहे तो आजचा वय काढायचा आहे. अशा वेळेस काय करायचं, इथं बघा पाच वर्षानंतर आहे ना दोन्हीचे आहेत, त्यांच्या वयातील फरक किती आहे, पाच वर्ष आहे. मग अशा वेळेस गुणोत्तर दिले आहेत बघा, अशा वेळेस गुणोत्तर दिले त्यांचं, तर आता काय करायचं की बघा इथं समजण्यासाठी मी लिहितो की नऊ अधिक करायचं, हे कशाचं आहे, सीताचं आहे, एस फॉर काय सीता, बरोबर. नऊ आहे गुणोत्तर आणि पाच वर्षानंतर मग सीताचं पण पाच वर्ष इथं ॲड करा, किती होतात चौदा वर्ष. नंतर गीताचं करूया, जी फॉर काय होते गीता, गीताचं किती गुणोत्तर आहे चार आहे आणि ते वर्ष पाच वर्षानंतर पाच वर्षाच्यामध्ये ॲड करायचं, चार आणि पाच नऊ होतात. या दोघाचा फरक विचारला म्हणून वजाबाकी करायचं, किती येतो पाच येतो. ठीक आहे, आता याच्यामध्ये या याचा फरक या दोन्हीमधलं पाच वर्षानंतर फरक किती आहे, या दोन्हीनंतर पाच वर्षाच फ पाच वर्षानंतर फरक किती पाचच आहे. इथं बघा पाच वर्षानंतर फरक कितीचा आहे पाचच असेल, म्हणजे पाच एक पाच म्हणजे एक राहील. म्हणजे आपल्याला विचारलं काय की जो सीताचं आजचं वय आहे ते काढायचं आहे. मग आजचं याच्यामध्ये सीताचं गुणोत्तर किती आहे नऊ आहे, मग नऊ सोबत काय करायचं एक गुणाकार करायचा, म्हणजे पाच एक पाच आहे ना, एक राहतो म्हणून हे एक नऊ गुणिले नऊ म्हणजे आजचं वय किती असणार सीताचं नऊ वर्ष असणार. जो ऑप्शन नंबर ए याचं उत्तर असेल या ठिकाणी. ओके, तर बघूया नेक्स्ट प्रश्न याच रिलेटेड. बघा दुसरा प्रश्न आहे त्या टाईपमधलं, सीता व गीता यांचे वयाचे गुणोत्तर पाचास तीन आहे. जर आठ वर्षानंतर त्यांच्या वयातील फरक सहा वर्ष असेल तर सीताचे आजचे वय, सेम तसाच प्रश्न आहे. ठीक आहे, मग काय करायचं आपण बघा काय केलं होतं, पहिले जो गुणोत्तर दिले आजचं त्याच्यामध्ये सहा वर्षानंतरचे जे आठ वर्ष आहे ते ॲड करायचं असतं. सीताचं किती आठ आहे, आठ आणि पाच किती होतात तेरा. मग काय करू आपण, जो सीता एस फॉर सीता, सीता काय करू आपण तेरा घेऊ. ठीक आहे, का कसं काय तेरा आले, आठ आणि पाचचं गुणोत्तर बेरीज करून तेरा आले. नंतर आता काय करायचं आहे, जो गीता आहे जी फॉर गीता त्यांची बेरीज करा, आठ आणि तीन अकरा, या दोघाचं वजाबाकी करा. ठीक आहे. आता काय की याचं आठ वर्षांनी त्यांच्या वयातील फरक किती आले? सहा वर्ष आले. इथं सहा लिहायचं, बरोबर आहे. आता बघा, आता काय करायचं आहे, बेक बे बेत्रिक सहा, इथं तीन आले, बरोबर आहे, तीन आले. गुणाकार करायचा. आपल्याला विचारलं काय की सीताचे आजचे वय, मग सीताचे आजचे गुणोत्तर किती आहे? पाच आहे. यासोबत काय करायचं? पाच गुणाकार करायचं, पाच त्रिक पंधरा, म्हणजे सीताचे आजचे वय किती असणार? पंधरा वर्ष असणार. जो ऑप्शन नंबर ए याचं उत्तर असेल या ठिकाणी. ठीक आहे, तर बघूया नेक्स्ट प्रश्न. बघा या टाईपपर्यंत आपण घेतलेलं आहे, बरोबर आहे. समोरचे प्रश्न आपण समोरच्या व्हिडिओमध्ये बघूया. ठीक आहे, एकदम शॉर्ट पद्धतीने समजेल त्या भाषा पद्धतीने आपण शिकूया. तोपर्यंत व्यवस्थित सगळे आपले टाईप वाईज व्हिडिओ बघायचं आहे, कसं वाटलं ते पण सांगायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.